ऑस्ट्रेलियाचा वेगवान बॉलर मिचेल स्टार्क याने टी ट्वेंटी फॉर्मॅटमधून ऑफिशियली रिटायरमेंट घेतली आहे. मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिचेल स्टार्क याने आपली रिटायरमेंट घेतली. मिचेल स्टार्कने आपला शेवटचा सामना टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस मध्ये तेवीस जून रोजी भारताविरुद्ध खेळला होता. मिचेल स्टार्कच्या घातकी बॉलिंगच्या बळावर ऑस्ट्रेलियन संघाने दोन हजार एकवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलेला आहे. मिचेल स्टार्कने आपल्या टी ट्वेंटी करिअरमध्ये पासष्ट सामने खेळून एकोणऐंशी विकेट घेतल्या आहे. एकशे साठ पॉईंट चारचा स्पीड आणि हवेत बॉलला स्विंग करणाऱ्या मिचेल स्टार्कला जगातील मोठमोठे खेळाडू घाबरतात. परंतु मजेची गोष्ट अशी आहे की ज्या मिचेल स्टार्कला मोठमोठे बॅट्समन घाबरतात, त्याच मिचेल स्टार्कला आपल्या हिटमॅन अर्थात रोहित शर्माने त्याच्या शेवटच्या टी ट्वेंटी सामन्यात चार सिक्स आणि एक चौकार मारून पद्धतशीर धुलाई केली होती. त्यामुळे रोहित शर्मामुळेच मिचेल स्टार्कने आपली रिटायरमेंट घेतली अशी देखील चर्चा क्रिकेट रसिकांमध्ये चालू आहे. खरोखर हिटमॅनमुळे मिचेल स्टार्कने रिटायरमेंट घेतली का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशीच क्रिकेटविषयी माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.